इथं तुम्हाला सुरुवातीलाच दिसत असेल पिकॉकची डिझाईन ड्रॉ केलेली आहे आणि ही बघू शकता तुम्ही स्लीवची डिझाईन आहे. जसा स्लीवच्या काठाला पिकॉक आहे ना तसा सेम आपण ब्लाऊजवरती पण घेणार आहे. तर फक्त याची साईज थोडीशी मोठी ठेवली आहे आणि काठावरच्या पिकॉकची साईज थोडी छोटी आहे. बाकी सगळा पिकॉक जो आहे तर तो सेम आहे. तर फक्त इथं स्लीवचा जो हे पिकॉक आहे ना तर तोच आपण हायलाईट करतोय, बाकी काही करत नाही. एकच पिकॉक आहे, बाकी बॉर्डर वगैरे मी ह्या स्लीव्जला काहीच देणार नाही, फक्त पिकॉक बनवतीये. आणि जसा काठावरती आहे तर सेम तसाच ड्रॉ करून घेतला इथं पिकॉक. मी तो पिकॉक आधी याच्यावरून पेपरवर काढून घेतला आणि त्यानंतर आपला कार्बन पेपरने फक्त ट्रेस करून घेतला. तुम्हाला जर ट्रेसिंग करायचं माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. पण सध्या म्हटलं चला नाही का, व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून मग मी ट्रेसिंग करायचं वगैरे व्हिडिओ बनवला नाही, फक्त डिझाईन दाखवते तुम्हाला की मी कशी बनवली आहे, त्यात कोणतं कोणतं मटेरियल वगैरे यूज केले, हे सगळं आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत हळूहळू. तर इथं बघू शकता तुम्ही, मी मशीनचा आपला जो थ्रेड असतो गोल्डन कलरचा, तर साधा सिंपल तो घेतलेला आहे आणि त्यानंतर शुगर बीट्स आहेत आणि त्यानं जसं जसं आपलं जेवढं पण ड्रॉइंग केलेलं आहे आपण तेवढं पण आपण आउटलाईन देऊन घेणार आहे. तर आता इथून पुढं थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे जेणेकरून मग पटकन व्हावं, कारण की इथं फक्त मी तुम्हाला बोलून सांगणार आहे की आपण काय काय करतोय आणि त्यानंतर हात तर चालूच आहेत, त्यामुळं थोडंसं फास्ट केले, कारण की सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खरंच खूप मोठे होतात आणि मला असं वाटतं की कुठेही स्किप नको करायला, कारण की मग तुम्हाला पण कळायला पाहिजे की मी कसं कसं केलं. परत ते जास्त व्हिडिओ स्किप केल्यावर पण एवढं काही हे होत नाही, त्यासाठी मी सगळे डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवते आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून मग इथं थोडासा फास्ट व्हिडिओ केला मी की मी कसं करते हे तुम्हाला फक्त दिसावं यासाठी. तर मी इथं शुगर बीट्स टाकते. तर शुगर बीट्स टाकताना मी एक काळजी नेहमी घेत असते आणि तुम्हाला पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी 3-3 4-4 वेळा हे सांगत असते की शुगर बीट्स टाकताना आपण 2च शुगर बीट्स टाकायचे किंवा 3 टाकायचे जर सरळ बॉर्डर लाईन असेल तर. आता इथं आपण पिकॉक बनवतो, याला खूप असं वाकडं तिकडं आहे म्हणजे याला खूप सेपमध्ये फिरवायचे, त्यासाठी आपण 2 किंवा 1 शुगर बीट्स टाकायचा आहे, जास्त टाकायचे नाहीत. एक एक शुगर बीट्स टाकल्यानं वेळ खूप लागतो, परंतु आपला पिकॉक जो आहे तो रिंगचा कापड काढला तरी पण तो तसाच राहतो, लूज पडत नाही, त्याचा सेप बिघडत नाही. तुम्ही जर जास्त शुगर बीट्स टाकायला गेले तर लगेच त्याचा सेप वगैरे सगळं बिघडून जातं, मग ते उगं फिनिशिंग नसल्यासारखं काम दिसतं. त्यामुळं आपल्या कामाला परफेक्ट फिनिशिंग यावा. आपले शुगर बीट्स आत्ता जसे टाईटली दिसत आहेत तसेच आपण ते रिंगचं कापड काढल्यानंतर ब्लाऊज शिवल्यानंतरही तसेच दिसायला हवे. यासाठी तुम्हाला इथं एक एकच किंवा जास्तीत जास्त 2 शुगर बीट्स टाकायचे, त्याच्या पुढं टाकायचे नाही आहेत, जेणेकरून तुमचा सेप जो आहे तर तो व्यवस्थित राहायला पाहिजे. इथं असा जर काही आकार वगैरे असेल ना तर इथे तुम्हाला एक एकच शुगर बीट्स टाकायचा आहे. जर सरळ लाईन असेल तर 2 टाका, अन्यथा एक एक टाकल्यानं आपला जो शेप आहे तो परफेक्टली बसतो आणि शुगर बीट्स पण टाईटली बसतात. त्यामुळे मी इथं बघू शकतो, मी इथं 2-2 टाकते. त्यानंतर मी जसं जसं वरती आकार जाईल तसं तसं कधी एक कधी दोन असे टाकते. जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही, जेणेकरून तुमचा आकार जो आहे तर तो बिघडला नाही पाहिजे. बरोबर त्याच शेपमध्ये काम यावं यासाठी आपल्याला सिंगल सिंगल शुगर बीट्स टाकत जायचा असतो. आणि हाच एक पिकॉकची डिझाईन आहे एक साईडची, ती मी पूर्ण तुम्हाला दाखवते शुगर बीट्सनं कशी कशी भरून घ्यायची. आणि त्यानंतर मी लगेच दुसरा पिकॉक जो आहे तो पण शुगर बीट्सनी करणार आहे, पण तो तुम्हाला दाखवलेला नाही आहे. तर इथं फक्त हा जो पिकॉक बनवला आहे तर तोच दाखवलेला आहे. हा पिकॉकचे आपले काय तुरे वगैरे काय म्हणू शकता, तर ते बनवून तयार आहेत. आता आपण इथं खाली जी डिझाईन आहे तर ती पण सगळी शुगर बीट्सनं कंप्लीट करून घेतो. हे पान शेपसारखं आहे, तर हे पान शेप पण आपण इथं शुगर बीट्सनं व्यवस्थित कंप्लीट करून घेतोय. आणि इथं पण बघू शकता मी 2च मणी टाकते, जास्त टाकत नाही आहे. 2 किंवा जास्तीत जास्त सरळ गुडा आकार असेल तर ते, पण तुम्ही शक्यतो 2च टाका किंवा 3 टाकू शकता, तुमची मर्जी, पण लूज पडायला नको एवढंच माझं म्हणणं असतं. जर जास्त मणी टाकून जर लूज पडलं तर मग ते फिनिशिंग सगळी बिघडते, खराब होते. आणि इथं बघू शकता, इथं तुम्हाला एक काळजी घ्यायची, हे दोन्ही पण साईडला आपलं जे आहे ना तर ते इथं टोक आलं पाहिजे, असं नको व्हायला की आपलं कुठेही टोक आलेलं नाही आहे. तर इथं बघू शकता हे पान वगैरे मी सगळं तयार करून बनवून घेतले दोन्ही पण साईडचं. आता इथं मी स्टोनची चैन घेतली आणि ती अशी बरोबर पिकॉकचा जिथं गळा असतो समजा, तर तिथं मोजून घेतली आहे की इथं मला किती हे लागेल, किती स्टोन लागतील. तर ह्या स्टोन चेनचे जवळपास मला 5-5 स्टोन लागले होते एका एका पिकॉकच्या याला, म्हणजे ते खडे. तर ते इथं बघू शकता. आणि हे पण आपल्याला सगळं सेम करायचं आहे, असं नको व्हायला हा पिकॉक वेगळा दिसतोय, हा पिकॉक वेगळा दिसतोय. खूप बारीक बारीक गोष्टी असतात. इथं स्टोन चेन चिटकवली ना, ती पण बघू शकता मी क्रॉसमध्ये चिटकवली थोडीशी. म्हणजे ह्या खूप बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवून काम करायचं असतं, जेणेकरून आपली जी फिनिशिंग आहे ती एकदम महत्त्वाची असते आणि ती एकदम म्हणजे छान यावं यासाठी मी खूप बारीक बारीक टिप्ससोबत काम करत असते. म्हणजे दोन्ही पण पिकॉक आपले सेम दिसले पाहिजे, दोन्ही पण स्लीव्ज सारखे दिसले पाहिजे. आणि आता इथं पण बघू शकता आत पण मी फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे आणि त्याच्या मापाची जी आहे तर ती मी स्टोन चेन कट केलेली आहे आणि ती स्टोन चेन इथं चिटकून देते आहे. तर स्टोन चेन कट करताना आपलं फक्त सिंपल तेवढं माप घ्यायचं आणि तिचा तुकडा पाडायचा, ती लगेच तुटते आणि ती फॅब्रिक ग्लूनं चिटकून द्यायची आहे. मी इथं B700 हा ग्लू यूज केला होता, फॅब्रिक ग्लू. आणि इथं बघू शकता हे झालेलं आहे. आता आपण ती तेवढं सुकेपर्यंत आता आपण ह्या खालच्या ज्या लाईन्स आहेत ना तर त्या मी कंप्लीट करून घेते. तर वर्क पटापटा व्हावा यासाठी मी ह्या काही टिप्स यूज करत असते की मध्येच लगेच आता मी हे लगेच शुगर बीट्स होते माझ्याकडे ना, लगेच मी हे करून घेऊ शकत होते, परंतु मी इथं वरचं चिटकून घेतलं, कारण की वरचं आपलं आता माझं एवढं खालचा भाग हा लाईनिंग वगैरे होऊपर्यंत वरचे ते स्टोन चेन वगैरे सुकून जातील आणि ग्लू नाही सुकला तर मग ती ग्लूनी सुई खराब होते आणि मग ते वर्क करायला खूप प्रॉब्लेम येतो. मी कधी कधी मला जर वेळ कमी असेल तर मी तसं पण करते ऑप्शन नसल्यावर, पण ज्यावेळेस माझ्याकडे ऑप्शन असतो की मला दुसरं हे इथं वर्क करायला आहे वेळ, तोपर्यंत मी ते जे चिटकवायचं आहे ते आधी चिटकून घेते आणि त्यानंतर बाकीचं वर्क करायला घेते. तर इथं बघू शकता मी असे डॉट डॉट दिलेले आहेत ना जिथं जिथं, तर तिथं तिथं एक मोठा मणी टाकते आणि बाकीची लाईन जी आहे तर ती शुगर बीट्सनी कंप्लीट करून घेते. आणि इथं तुम्ही 2 किंवा 3 शुगर बीट्स टाकू शकता, असं काही नाही, इथं सरळ लाईन आहे त्यामुळं पण 3पेक्षा जास्त टाकू नका, जेणेकरून तुमची लाईन वाकडी तिकडी जाईल यासाठी. आणि इथं एक खाली मी व्हाईट कलरचा स्टोन यूज करते. तर तिची ही कांजीवरम साडी होती, नवरीचं ब्लाऊज आहे माझ्या चुलत बहिणीचं, तिचं लग्न 23 तारखेला झालेलं, परंतु व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटला नाही म्हणून मग थोडासा लेट झाला आहे व्हिडिओ टाकायला. तर तिचं ब्लाऊज होता हा आणि तिची कांजीवरम साडी होती, खूप सुंदर साडी होती, व्हाईट कलरमध्ये होती कांजीवरम साडी, म्हणजे असं नाही का व्हाईट व्हाईट थोडंसं हे होतं, तर त्यामुळे मग मी इथं व्हाईट मणी काही ठिकाणी यूज केलेले आहेत जेणेकरून ब्लाऊज एकदम उठून दिसावं यासाठी. लास्टला पूर्ण ब्लाऊज पण दाखवलेला आहे, किती शिलाई घेतली ते पण सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. याच्या बॅक पार्टचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन चॅनलवरती जाऊन तुम्ही तो पण बघा. असे खूप सगळे आरीवर्कचे व्हिडिओ कसे बनवायचं काय सगळे आपले डिटेल्समध्ये आपल्या चॅनलवरती आहेत. मटेरियल कोणतं कोणतं यूज करायचं, कुठं कुठं कोणत्या कोणत्या टिप्स वगैरे यूज करायच्या सगळं आहे. तुम्हाला ज्या डिझाईन्स अवघड वाटतात तर त्या खूप सोप्या करून सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन आपला व्हिडिओ आल्यानंतर, आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर इथं बघू शकता मी जिथं जिथं आपण स्टोन चेन लावली होती ना तर तिथं तिथं शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेते. खूप सोपं असतं कारण की आपण शुगर बीट्स हे एक जरदोजी, कट बीट्स आणि सिल्क थ्रेड एवढंच वर्क असतं आरी वर्कमध्ये आणि त्याच्यापासून आपण सगळं काही बनवू शकतो, पण फक्त डिझाईन्स दिसताना तुम्हाला थोड्याफार अवघड दिसतात, मग त्यामुळे वाटतं की आपल्याला हे नाही शिकलो आपण ते नाही शिकलो. त्यासाठी लक्ष देऊन डिझाईन बघत जा, मी तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये सांगत असते. तर आता इथं बघू शकता इथं आपण जरी थ्रेड घेतला, मी इथं तुम्हाला दाखवलं तसा, आणि इथं हे भरून घ्यायचे मला आता. तर त्यासाठी मी काय करते, हे असे 2-3 टाकेमध्ये टाकून घेते, जेणेकरून आपण जे जरी थ्रेडने भरणार आहे तर ते खाली राहिलं नाही पाहिजे, ते असं उचलून आलं पाहिजे. म्हणजे आपण 2 शुगर बीटच्या मध्ये भरतोय ना, तर त्यासाठी काय करायचं, हे जे आहे ना इथं असं मधी थोडंसं इकून तिकून धागे घेतले का मग त्यामुळं आपण जे परत वर्क करणार आहे ना ते असं उठून दिसतं, वरती उचलून दिसतं, मग ते अजून फिनिशिंगमध्ये वाटतं. तर त्यासाठी मी इथे हे करते. तर इथं बघू शकता आपण सेम जसं काही सिल्क थ्रेडचं वर्क करतो ना सेम त्याच प्रकारे इथं जरी थ्रेडनं वर्क केलेलं आहे. खालून सिंगल थ्रेड यूज केलेला आहे. जरी थ्रेडनं ज्यावेळेस आपण वर्क करतो त्यावेळेस सिंगल थ्रेड यूज करायचा. सिल्क थ्रेडने वर्क करत असाल तरच डबल थ्रेड यूज करायचा. जरी थ्रेडने वर्क करतोय त्यामुळे मी इथं सिंगल थ्रेडच यूज केला आहे खाली. त्यानंतर इथं आता झालं आहे पूर्ण आणि याला अजून थोडी जास्त फिनिशिंग यावी यासाठी याच्या साईडनं मी आउटलाईनला एक साखळी टाका देऊन घेते, जेणेकरून आपली जी कुठं गॅप वगैरे राहिला असेल ना तर तो व्यवस्थित भरून दिसतो आणि डिझाईनला एकदम छान फिनिशिंग येते यासाठी. तर इथं पूर्ण मी साखळी टाक्याने कवर करून घेतलं आहे आणि आता इथं काठ मारून देते आणि सेम दुसऱ्या पण साईडला मी सेम तसंच करून घेते. आणि हे बघू शकता, हे मी इथं ग्रीन कलरचे स्टोन यूज केलेत. हा थोडासा साडीमध्ये कलर होता त्यामुळं मग काहीतरी उठून कॉम्बिनेशन दिसावं यासाठी हे ग्रीन कलरचे स्टोन यूज केलेले आहेत. तुम्ही तुमच्या साडीमध्ये जो कलर असेल किंवा तुम्हाला जसं कलर कॉम्बिनेशन करायचं असेल तसं तुम्ही करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. मी जे केलं आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं काहीच नाही, शुगर बीट्स जसे आपण टाकतो ना सेम त्याच प्रोसेसने मी इथं 2-2 मणी टाकत जाते. तर हे फक्त इथं व्हिडिओ फास्ट केला आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होतोय, मग तो तुम्ही बघायला पण बोर होतात, त्यासाठी मी इथं फास्ट केलं आहे. फक्त इथं काय करायचं आहे, आपण जेवढी पण शुगर बीटची आपली पहिली गोल्डन कलरच्या शुगर बीटची आउटलाईन होती तर त्याला खेटून घ्यायची एकदम, म्हणजे लाईन बाय लाईन देत राहायचे आपल्याला. आता ही लाईन झाली की लगेच त्याच्या शेजारी लगेच चिटकून दुसरी लाईन, लगेच तिसरी लाईन, असं कुठेही गॅप वगैरे पाडायचा नाही आहे आणि बरोबर लाईन बाय लाईनच घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण राऊंडनी भरत चालायचे. राऊंडनी भरल्यानंतर एक जी फिनिशिंग असते ना तर ती दिसताना डिझाईन जी आहे तर ती खूप छान दिसते. त्यासाठी तुम्हाला इथं बघू शकता मी कसं भरते, एकदम राऊंड बाय राऊंड भरते. त्यामुळे मी ही क्लिप जी आहे तर ती थोडीशी फास्ट करून ॲड केली होती आणि अशीच राऊंड बाय राऊंड ही तर मी भरून घेतलं आहे दोन्ही पण पिकॉक. आणि तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये दिसत आहेत. आता इथं मी जरदोजी घेतली, आपले हे जे खाली पानसारखं आहे ना तर तिथंही जरदोजी भरून द्यायची आहे.
तर ही जरदोजी मी कट करते हे पण तुमच्यासोबत शेअर करते की परत कमेंट करतात की करताल की ताई तुम्ही जरदोजी कशी कट केली, मग म्हटलं हे पण तुमच्यासोबत शेअर करावं की जरदोजी मी कशी कट करते. एक अंदाज घ्यायचा की आपल्याला त्या डिझाईनमध्ये किती अंतरावरती जरदोजी बसेल आणि तसं मग कट करून घ्यायची. तर इथं बघू शकता एक मी फूल बनवलेलं आहे आणि आता हे दुसरं तुम्हाला दाखवते की कसं बनवलं आहे. तर इथं दोन जे आहेत तर ते मी जरदोजी इथं भरून घेतलेले आहेत सुईमध्ये आणि त्यानंतर असं आउटलाईन त्याला देऊन घेते. हे बघू शकता तुम्ही कसं करते मी. आधी आतमध्ये जरदोजी टाकते जेणेकरून आपण वरतून जी जरदोजी टाकणार ना तर त्यानंतर ती डिझाईन जी आहे ना तर ती उठून दिसेल. यासाठी तुम्हाला जरदोजी ही सुईनं टाकायला थोडीशी हार्ड असते, ती पटकन नवीन शिकणाऱ्यांना जमत नाही. त्यासाठी तुम्हाला जर जरदोजी वगैरे टाकता येत नसेल तर तुम्ही मला सांगू म्हणजे हे करा, कमेंट करा, मी तुम्हाला साध्या सुईनं जरदोजी कशी टाकायची, परफेक्टली फिनिशिंगमध्ये फूल कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगेल. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सांगा की ताई आम्हाला ह्या सुईनं जरदोजी जमत नाही आहे, मी तुम्हाला साध्या सुईनं त्याचं फूल बनवून दाखवेल की कसं बनवायचं. डिटेल्समध्ये फक्त एक फुलाचाच व्हिडिओ बनवेल. जरदोजी हे थोडंसं हार्ड जातं आरीवर्कमध्ये, याला वेळ लागतो हे शिकण्यासाठी. जरदोजी आणि सिल्क थ्रेड, शुगर बीट्स वगैरे टाकायचे सोपे असतात. सिल्क थ्रेड पण भरपूर जणांना अवघड जातं कारण की ते त्याची पण फिनिशिंग लवकर जमत नाही यासाठी. तर इथं छोटे छोटे तुकडे केले होते तर ते मी सुईमध्ये भरून घेते. ते भरलेले तुम्हाला दाखवत नाही कारण की हे तुकडे भरायला खूप वेळ लागतो. त्यासाठी मी इथं माझ्याकडे 3-4 सुया आहेत तेवढ्या भरून घेतल्या होत्या आणि त्यानंतर मग इथं पटापटा पटापटा काम करते. तुम्हाला जर ह्या सुईनं नसेल जमत तर मी तुम्हाला कमेंट करून सांगा तसं मला, मी तुम्हाला आपली साधी जी सुई असते हात शिलाईची तिनं करून दाखवेल. आणि हे बघू शकता इथं आपलं हे फुल तयार झालं आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. आणि असेच मी आता हे बाकीचे सगळे फुलं बनवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही हे सगळे फुलं बनवून घेतलेत आणि आता वरचा भाग जो राहिला आहे पिकॉकचा तर तो आपण बनवतो. इथं माझ्याकडून एक गोष्ट राहिली तुम्हाला दाखवायची. तर इथं बघू शकता हे चोच आहे, त्याच्यामध्ये मी ज्या 5-5 मणी जे आहेत ना तर ते सरळ लाईनमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि मोराचे जे डोळ्याचे खुणा होत्या तिथं पण एक एक ग्रीन कलरचा शुगर बीट्स टाकून घेतलेला आहे. तर ते माझ्याकडून राहिलं, स्किप झाला व्हिडिओ तो, तर त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे कट्स बीट्स आहेत, BBC ब्रँडचे आहेत, तर ते मी इथे यूज केलेले आहेत. आणि इथं मी कट्स बीट्स पण आपण सेम जसे खाली हे ग्रीन कलरचे स्टोन टाकले किंवा शुगर बीट्स टाकले ना सर, सेम त्याच प्रकारे इथं टाकून घेते. एक एक कट्स बीट्स टाकत जायचं आहे किंवा जास्तीत जास्त सरळ लाईन असेल तर 2, याच्या व्यतिरिक्त 3 टाकू नका, 2 टाका किंवा एकच टाका, जास्त फिनिशिंग येते एक टाकल्याने. जेवढं बारीक वर्क करू ना तेवढं आपलं वेळ जातो पण कामाला फिनिशिंग येते आणि आपलं कस्टमर पण खुश होतं. नंतर डिझाईन लूज वगैरे पडत नाही, मग ते दिसताना पण छान वाटतं. आणि असंच round by round, round by round हे सगळं भरून घ्यायचे आणि राऊंड बाय राऊंडच भरायचे, असं नाही की एक लाईन इकडं एक लाईन तिकडं, जेणेकरून आपली फिनिशिंग जी आहे ना तर ती तुम्ही बघू शकता इथं काम झाल्यानंतर तुम्हाला कळत असेल की फिनिशिंग कशी येते मोराची. तर इथं बघा तुम्ही किती सुंदर असा मोर तयार झाला आहे आणि राऊंड बाय राऊंड भरल्यानंतर तो जो आक सेप असतो तो एक वेगळाच दिसतो त्यासाठी. आणि इथं बघू शकता मी थोडे थोड्या अंतरावरती इथं डॉट्स देऊन घेतलेले आहेत. जिथं जिथं मला ब्लाऊज थोडा थोडा हायलाईट करायचा आहे तर तिथं तिथं मी एक व्हाईट कलरचा एक शुगर बीट्स, एक व्हाईट कलरचा मनी आणि एक शुगर बीट्स असं सुईमध्ये भरून घेतलं आहे आणि त्यानंतर इथं स्टिच करून देते. तर तुम्हाला स्लीव्ज बनवताना हे लक्षात ठेवायचं असतं, आपलं हायलाईट जे आहे तर ते पण सेम आलं पाहिजे दोन्ही पण स्लीव्जला, पिकॉक पण आपला सेम आला पाहिजे, खालीवर व्हायला नको, एका स्लीव्जला खाली आला आहे दुसरीवर आला आहे, डिझाईन पण सेम आली पाहिजे, सगळं जे आहे तर ते सेम आलं पाहिजे. फक्त एवढीच काळजी घ्यायची. आणि असा सुंदर असा पिकॉक तयार झाला आहे. खूप साधं सिंपल म्हणजे एकदम नुसतं पिकॉकच बनवलं आहे तरी पण इतकं सुंदर दिसत होतं ना. तिचं लग्न झालं त्यावेळेस पाहिलं ना मी, खूप छान ब्लाऊज बसले होते तिला आणि खूप सुंदर दिसत होतं. तर तुम्हाला पण असेच ब्लाउजेस वगैरे करून हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती देत आहे. हे पूर्ण ब्लाऊज असं तयार झालं होतं आणि याचा बॅकनेकचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. ह्या ब्लाऊजचा कसा शिवला, याची शिलाई किती घेतली ते पण आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तर याची शिलाई मी 1300 रुपये बनवायला घेतली होती आणि प्लस 300 रुपये शिलाई चार्ज घेतला होता. म्हणजे टोटल याची शिलाई मी 1600 रुपये घेतली होती, 1600 रुपये. तुम्हाला कोणाला जर बनवायचे असतील असे सुंदर सुंदर आरीवर्कमध्ये ब्लाऊज मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी अहमदनगरमध्ये राहते. कुणाला जर नगरच्या आसपास असाल तर तुम्हाला जर असे सुंदर ब्लाऊज वगैरे बनवायचे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.